नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 ऑगस्ट 2024. आपण आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर ती चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. मेथी भाजी 10 रुपये ते 12 रुपये पेंडे दर भेटलेला आहे आज. दरामध्ये वाढ जाणवते आज मेथी भाजी. पुदिना 12 रुपये ते 15 रुपये पेंडे दर भेटलेला आहे आज. दरामध्ये वाढ जाणवते. देशी कोथिंबीर 6 रुपये ते 8 रुपये पेंडे दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर 5 रुपये ते 6 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. शेपाची भाजी 7 रुपये ते 8 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. पालक भाजी 20 रुपये ते 25 रुपये पेंडे दर भेटलेले आहे आज. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये वाढ जाणवते. कढीपत्ता 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. पोटा क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज पोट्याला. वाटाणा क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. ढोबळी मिरची एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, आवक चांगल्या प्रमाणामध्ये. आणि ढोबळी मिरची 2 नंबर साधारणतः 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे घेवड्याची. बीन्स घेवडा एक नंबर क्वालिटी 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक आहे. वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे.
वांगी.
हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता,
50.
40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेले आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. जनक वांग, भरीत वांग 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. क्वालिटी पाहू शकता. जळगाव वांग क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक आहे. लाल वांग क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज लाल वांग्याला. गवार शेंग क्वालिटी पाहू शकता, 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि गवार 2 नंबर साधारणतः 30 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर काकडी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. आणि 2 नंबर काकडी साधारणतः 4 रुपये ते 6 रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी टोमॅटो साधारणतः 17 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि 2 नंबर साधारणतः 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. हिरवी मिरची 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पोपटी मिरची 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. भुईमुग शेंग क्वालिटी पाहू शकता, 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. दादा, फ्लॉवरला काय दर भेटला आहे आज?
फ्लावरला का?
हा,
फ्लावरला 20-30
20 ते 30 रुपये किलो एक नंबर.
किलो.
आणि कोबी
कोबी 20-25.
20 ते 25 रुपये. आवक कशी?
आवक फ्लावर 200.
आणि कोबी?
कोबी 13 कोबी.
ठीक आहे, धन्यवाद. दुधी भोपळा एक नंबर क्वालिटी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये 2 नंबर 5 रुपये ते 7 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका एक नंबर क्वालिटी 35 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे.
कारलं क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
लोकल माल आहे, गाडीतलं माल नाही.
तोंडलं क्वालिटी पाहू शकता, एक नंबर तोंडल्याला काय दर भेटला आज?
एक नंबर तोंड चाललंय 40 ते 50. त्या पाऊस आता कमी झाल्यामुळं आवक कमी झालेली आहे, दर वाढण्याची शक्यता आहे.
आणि यामध्ये दोन नंबरला काय दर भेटलेला आहे?
दोन नंबर 30 ते 35.
30 रुपये ते 35 रुपये किलो. ठीक, दर वाढण्याचे काही चान्सेस दोन नंबरचे पण?
दर वाढतील ना अजून, दर वाढण्याची शक्यता नाही, दर वाढतीलच. पाऊस जास्त झालेला आहे सगळ्या भागात, त्यामुळं बाजार वाढण्याची शक्यता.
ठीक आहे, धन्यवाद. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता,
ओ भैया, क्या डालने का तुमको? भेंडी, भेंडी, दोडका, चवली.
30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. सातारे आलं एक नंबर क्वालिटी, 90 रुपये ते 95 रुपये किलो दर भेटलेला आहे. मिक्स आलं 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. नवा आलं 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. लिंबू मिक्स 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू. स्वीट कॉर्न क्वालिटी पाहू शकता, 15 रुपये ते 19 रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर. आणि दोन नंबर साधारणतः 5 रुपये ते 7 रुपये किलो दर भेटलेला आहे. 90 रुपये ते 95 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर ड्रॅगन फ्रुट्स साधारणतः 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर क्वालिटी साधारणतः 10 रुपये ते 11 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर 4 रुपये ते 5 रुपये किलो. बटाटा इंदोर सुपर 6 22 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. LR A grade 23 रुपये ते 24 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आग्रा क्वालिटी पाहू शकता, 23 रुपये ते 24 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे.